संगमनेरात हिरव्या गुलालाची उधळण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक, संगमनेर शहरात नागरिकांकडून संताप व्यक्त. संगमनेर नगरपालिका निवडणुकीची एक हाती निकाल जाहीर झाल्यानंतर संगमनेर शहरात विजयी नगरसेवकांच्या मिरवणुका काढण्यात आल्या. या मिरवणुकादरम्यान संगमनेर सेवा समितीच्या विजयी उमेदवारांच्या समर्थकांकडून मोठ्या प्रमाणात हिरव्या गुलालाची उधळण करण्यात आली. मात्र या जल्लोषात नेहरू गार्डन परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेवर हिरवा गुलाल उधळला गेल्याचा आरोप भाजपचे युवा नेते योगेश सूर्यवंशी यांनी केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असून त्यांच्या प्रतिमेबाबत असलेल्या भावनांशी खेळ झाल्याचा आरोप करत या प्रकारामुळे नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्याचे सांगण्यात येत आहे. प्रत्यक्षात मिरवणूक ज्या मार्गाने जात होती त्या मार्गावरच नेहरू गार्डनजवळ छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा असल्याने गुलालाची उधळण थेट त्या दिशेने झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या घटनेनंतर संगमनेर शहरासह तालुक्यात तीव्र संतापाची लाट उसळली. सोशल मीडियावरही या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. काही ठिकाणी या घटनेविरोधात निषेधाच्या प्रतिक्रिया उमटल्या असून शहरातील वातावरण तणावपूर्ण झालं होतं. दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हिंदू बांधवांनी मोठ्या प्रमाणात संयम राखल्याचे चित्र दिसून आले. मिरवणूक आटोपल्यानंतर भाजपचे युवा नेते योगेश सूर्यवंशी यांच्यासह शिवप्रेमी नागरिकांनी नेहरू गार्डन परिसरात जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालून आपली संतप्त भावना शांततेच्या मार्गाने व्यक्त केली. यावेळी बोलताना योगेश सूर्यवंशी यांनी सांगितलं की निवडणुकीतील विजय साजरा करताना समाजाच्या श्रद्धास्थानाचा अवमान होणार नाही याची प्रत्येकाने खबरदारी घेणं आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेवर गुलाल उधळला जाणं ही अत्यंत गंभीर बाब असून अशा प्रकारांमुळे सामाजिक तेढ निर्माण होऊ शकतो. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत असून शहरातील शांतता अबाधित राहावी यासाठी खबरदारी घेतली जात आहे. निवडणुकीनंतरच्या विजयी मिरवणुकांमुळे आधीच शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असताना अशा प्रकारच्या घटनांमुळे सामाजिक सलोखा बिघडू नये यासाठी सर्व राजकीय पक्ष आणि नागरिकांनी संयम व जबाबदारी दाखवण्याची गरज व्यक्त केली जात आहे.
संगमनेर शहरामध्ये नगराध्यक्ष पदाचे जे निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्व उमेदवार आपले अ, पराभूत झालेले आहे. तर अ, त्या दिवशी अ, ह्या ठिकाणी अ, जो गुलाल उधळण्यात गेला तो आपल्या महाराजांच्या प्रतिमेवरती जो गुलाल उधळला होता तो गुलाल आज आम्ही खऱ्या अर्थानं धुवून काढलेला आहे. आणि संगमनेर शहरातील जे उमेदवार जे निवडून आलेले ते फक्त तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी निवडून आलेले, पण आज ह्या महाराजांनी महाराष्ट्र देशामध्ये जे स्त्रियांवर अत्याचार जे होत होते ते आज कुठंतरी त्यांनी कुठंतरी त्यांच्या अ, प्रतिमेला आज अ, लोकांनी वाईट कृत्य हे केलेलं आहे. ते आम्ही आज अ, खऱ्या अर्थानं दूध आणि अभिषेक करून अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा आज अभिषेक करून आम्ही त्यांच्या अ, प्रतिमेस अ, हार वगैरे घालून आम्ही आज त्यांना अ, म्हणजे आज संगमनेर शहरामध्ये अ, स्वच्छ केलेलं आहे. तर मी एवढं सांगू इच्छिते की स्वार्थासाठी महाराजांनी जे केलंय त्या महाराजांच्या कर्तृत्वाला कुठंतरी विसर पाडू नका, हीच मी एक विनंती करते. आणि इथून पुढेही ह्या काही गोष्टी घडत असतील तर सर्व हिंदू समाजाने एकत्र यावं हीच मी एक विनंती करते आणि सर्वांना धन्यवाद देते आल्याबद्दल.
त्यानंतर निकाल लागला. निकाल लागल्यानंतर अर्थातच हार जीत ही चालूच असते. ज्यांची जीत झाली त्यांनी आनंद साजरा केला आणि ज्यांची जीत नाही झाली अर्थातच त्यांनी त्यांचे हार पत्करले आहे. परंतु ज्यांना आनंद झालेला आहे त्यांनी अशा प्रकारे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत स्वराज्य टिकवण्याचं कार्य केलं होतं, त्या महाराजांच्या पुढे हिरवा गुलाल पसरवणे म्हणजे इथे काय तुम्ही पाकिस्तान निर्माण करतात का? आता जे ते हिंदू धर्मातील लोकांनी जे कोणी उमेदवार तुम्ही निवडून गेलेले आहेत त्यांना काय हे दिसले नाही का का इथे हिरवा गुलाल पसरलेला आहे? म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्यांची तुम्हाला पूर्णपणे साथ आहे. हे आम्ही आत्ता आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये म्हणा महाराष्ट्रामध्ये ही साधू संतांची भूमी आहे. एवढे मोठे युग पुरुष इथं होऊन गेलेले आहे. आणि इथे मी आता सर्वांना आवर्जून सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू, शाहू महाराज असू, छत्रपती संभाजीराजे असू किंवा छत्रपती शिवाजी महाराज असू, या युग पुरुषांच्या कुठल्याही पुतळ्यास किंवा त्यांच्या कुठल्याही कारण्या कार्यास जर काळिंबा फासत असेल तर हिंदू सकल हिंदू धर्म हा कधी कदापि सहन करणार नाही. आणि ही तुम्हाला असं समजा की मी एक तुम्हाला आव्हान देते, कारण की आता पाठीमागे साहेबांनी सांगितलं की आता आमची सत्ता आलेली आहे आणि हे बघा आम्ही कचरा बाहेर काढायचं काम करतो का? त्यांना इथला हिरवा गुलालाचा कचरा दिसला नाही का? त्यांनी इथं स्वच्छ केलं नाही का? महाराजांवर उडालेला गुलाल त्यांना दिसला नाही का? मग ते हिंदू नाही आहेत का? म्हणून सर्व हिंदू बांधवांना, हिंदू बहिणींना, हिंदू सगळ्यांना मी आव्हान करते की इथून पुढे सर्व हिंदूंनी जागे व्हा, कारण आपले श्रीरामांचं राज्य आहे, आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. आणि त्यासाठीच आम्ही सर्व हिंदू बांधवांनी, कट्टर हिंदू बांधवांनी आज दुग्धाभिषेक घालून त्यांना ज्या पापी हातांनी त्यांनी जो गुलाल उधळला आहे आणि ते आम्ही त्या त्यांची प्रतिमा एकदम पवित्र केलेली आहे. आणि इथून पुढेही देखील आम्ही हे स्वराज्य टिकवण्यासाठी जसे राजांनी टिकवलं त्याच पद्धतीने आम्ही महिला भगिनी सुद्धा रणरागिणी होऊन यामध्ये आवर्जून भाग घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जी घटना झाली त्यानंतर तुम्हाला कळतच तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिले आणि तुम्ही देखील या ठिकाणी भगवा गुलाल अ, हे केला.
हो, मतमोजणीच्या दिवशी जेव्हा आमचं शीट निवडून आलं महायुतीचं, तर इथं काही जिहादी लोक टोप्या घालून उभे होते. ठीक आहे, आमचा आक्षेप नाही आहे, इलेक्शन आहे, आचारसंहिता आहे. पण आम्ही आल्यानंतर अल्लाहू अकबरच्या घोषणा दिल्या.
त्यांनी हिरवं जे काय ते उधळायला चालू केली आहे. त्याच्यानंतर महाराजांच्या प्रतिमेवरही त्यांनी हिरवा गुलाल टाकला. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्यावर धावून गेलो, पण आम्ही आचारसंहिता असल्यामुळे थोडा संयम घेतला. हे सरकार आपले, कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, पण तुम्हाला याच्यावरून सांगतो, हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव फक्त आपल्या स्वार्थासाठी घेतात, ते महाराजांचे नाहीत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुद्धा नाहीत, ते फक्त स्वतःच्या शरीराला मानतात. त्याच्यामुळे मी हिंदूंना आवाहन करतो का आता ही जी सत्ता बदललेली आहे, हे दिल्ली नाकेवाली हिरवळ आता वळवळ करायला लागलेली आहे. त्याच्यामुळं राजकारण विसरून, पक्ष विसरून हिंदू म्हणून आपण आपल्याला एकत्र यायचंय. आणि जर अशा घटना होत असेल तर यांचे हातपाय सुद्धा तोडायचे. घाबरायचं काही कारण नाही. सरकार केंद्रातही आपले, राज्यातही आपले. त्याच्यामुळे मी सांगतो, आत्ताच महाराजांना दुग्धाभिषेक घालून त्या हराम्यांच्या त्या क्रूर जे हात म्हणजे घाणेरडे जे हात होते ते महाराजांना लागले होते, आम्ही दुग्धाभिषेक घालून ते स्वच्छ केलेले. यापुढे जर अशा घटना घडल्या तर एकालाही सोडणार नाही, मी अशी चेतावणी देतो. जय श्रीराम.
Mahasatta news, Sangamner.